G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
कर्जत नगरपंचायतमध्ये अजूनही राजकीय संघर्ष सुरूच आहे. गटनेते बदलण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांनी फेटाळताच तो पुन्हा एकदा न्यायालयाच्या कचाट्यात सापडला आहे. एवढेच नव्हे तर आता कर्जत नगरपंचायतच्या सर्व 13 नगरसेवकांवर अपात्रतेची टांगती तलवार उच्च न्यायालयाकडून कारणे दाखवा नोटीस काढल्यामुळे निर्माण झाली आहे. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्ष निवडीपूर्वी गटनेता बदलण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळला खरा, पण आता कर्जतच्या सर्वच नगरसेवकांवर अपात्रतेची टांगती तलवार यामुळे आलेली आहे. अमृत काळदाते यांनी गटनेता त्यांची नेमणूक झाल्याबद्दल जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज दाखल केला होता. यापूर्वी देखील त्यांनी तसा अर्ज जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. त्यावेळी विना कारवाई त्यांनी तो फेटाळला होता. या कारवाईला औरंगाबाद खंडपीठामध्ये न्यायालयाने स्थगिती दिली होती आणि पुन्हा जिल्हाधिकारी यांना निर्णय घेण्यासाठी सांगण्यात आले होते. मात्र पुन्हा झालेल्या सुनावणीमध्ये देखील जिल्हाधिकारी यांनी श्री अमृत काळदाते यांनी या सर्व ज्या सह्या आहेत, जी त्यांची नेमणुकीची विशेष सभा झाली त्याची हस्ताक्षर तज्ज्ञामार्फत तपासणी व्हावी यासह विविध मागण्या केल्या होत्या. मात्र जिल्हाधिकारी यांनी आमदार रोहित पवार यांच्या गटाने मागणी करूनही त्या राजकीय दबावापोटी त्या सर्व फेटाळल्याची तक्रार अमृत काळदाते यांनी केली असून न्यायालयाने ते ग्राह्य धरत या ठिकाणी सर्व सुनावणी पुन्हा एकदा खुली केली आहे. यामुळे गटनेता बदलण्याचा प्रस्ताव न्यायालयाच्या कचाट्यात आता सापडला आहे. वास्तविक पाहता श्री काळदाते यांनी न्यायालयामध्ये 9 मे रोजी जिल्हाधिकारी यांनी राजकीय दबावापोटी आणि घाईघाईने सुनावणी घेऊन आमच्यावर गटनेता बदलाचा प्रस्ताव फेटाळताना अन्याय केला आहे. यावेळी सर्व उपस्थित गटांच्या सह्यांचे नमुने हस्ताक्षर तज्ज्ञांकडून पडताळणी करण्याची विनंती केली होती. परंतु त्याचा कोणताही विचार अथवा उल्लेखही न करता केवळ विरोधी सदस्यांनी त्यांच्या मूळ सह्या असतानाही बैठक झाल्याचे नाकारल्यामुळे गटनेता बदलाचा अर्ज फेटाळला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय देखील दबावाखाली घेतल्याचा आरोप अमृत काळदाते यांनी केला आहे आणि याच्या विरोधात पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दरवाजा ठोठावला आहे. काळदाते यांनी नव्याने दाखल केलेल्या याचिकेवर मांडलेल्या मुद्द्यावर काल मंगळवारी उच्च न्यायालयाने जिल्हाधिकारी व सर्व प्रतिवादी नगरसेवक यांना आता नोटीस काढली असून पुढील तारीख म्हणजे 10 जून रोजी या ठिकाणी सुनावणी ठेवण्यात आली आहे. जरी जिल्हाधिकारी यांनी या निर्णयाचं अंमलबजावणी न करता निवडणूक घेतली तरी ती देखील न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून राहणार आहे. यामुळे आता उपनगराध्यक्ष गटाच्या निवडणुकीमध्ये गटनेते म्हणून गटातील सर्व सदस्यांना व्हीप बजावण्याची शक्यता अमृत काळदाते हे देखील घेऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्ष निवडणूक झाली असली तरी अद्याप उपनगराध्यक्षपदाची निवडणूक बाकी आहे. यामुळे आता कोणत्या गटनेत्याचा व्हीप पाळावा याबाबत नगरसेवकांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. यापूर्वीच जिल्हाधिकारी यांनी संतोष मेहत्रे हेच गटनेते असल्याचे निर्णय दिलेला आहे. यामुळे आता कर्जत नगरपंचायतमध्ये पुन्हा एकदा राजकीय स्पर्धा आणि चुरस आपल्याला पाहावयास मिळते. यावेळी नामदेव राऊत माजी नगराध्यक्ष यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की सत्ताधाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव आणून आपल्याला हवा तसा कोणताही निर्णय घेतला तरी उद्या या निर्णयाची पडताळणी उच्च न्यायालयातच होणार आहे. न्यायालय ही कोणत्याही दबावाखाली काम करत नसल्याचे उच्च न्यायालयाकडून योग्य निर्णय होईल आणि आम्हाला न्याय मिळेल असा विश्वास नामदेव राऊत यांनी या ठिकाणी बोलताना व्यक्त केला आहे. त्यामुळे आता उपनगराध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय, युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.